हाय. हो, आज खूप खुश आहे. सगळ्यांना खुशखबरी सांगायची आहे म्हणून लाईव्ह आले आहे. थोडेसे लाईव्ह आले आणि 10 लाईक झाले की मग खुशखबरी सांगणार. लाईक करा, ज्यांनी लाईव्ह आले त्यांनी लाईक करा. मग मी सगळ्यांना खुशखबरी सांगणार आहे. हो. सो पटपट लाईक करा सगळ्यांनी. खूप धमाकेदार न्यूज आहे सगळ्यांसाठी.
लाईक करा पटपट, मग मी छान गुड न्यूज सांगणार आहे सगळ्यांना. हाय गंगाई दादा, मला वाटतं पहिल्यांदाच आज लाईव्ह आले. लाईक करा, जे लाईव्ह आलेले त्यांनी लाईक करा. सगळ्यांना एक खुशखबरी सांगायची आहे. सो 10 लाईक झाल्याशिवाय मी सांगणार नाही, त्यामुळे पटपट लाईक करा सगळ्यांनी. कमेंट करा, लाईक करा. झोपलेत मला वाटतं सगळे आता.
खरं तर खूप छान न्यूज आहे. मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी 2K माझे सबस्क्राईब पूर्ण झालेत आणि मी त्याबद्दल खरंच सगळ्यांचे खूप धन्यवाद मानते, कारण हे तुमच्या सपोर्टशिवाय शक्य नव्हतं आणि याचा मला खरंच खूप मनापासून आनंद झाला आहे, म्हणून मी आज एवढी खुश आहे. आणि दुसरी अजून एक गुड न्यूज आहे. हो, गणपती बघायला गेले असतील आज 10वा दिवस आहे, बरोबर. आज लास्ट, उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, त्यामुळे गणपती विसर्जन उद्याही थोडीशी गडबडच राहील सगळ्यांची. कोणाकोणाला माहिती माझी गुड न्यूज? ठीक आहे, आपण उद्या पण नाही, उद्या तर सगळेच विसर्जनाला असतील. परवा येऊन दोन ज्या गुड न्यूज आहे त्या सांगणार आहे. एक तर मी तुम्हाला सांगितलीच 2K फॉलोवरची, 2K माझे सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत आणि खरंच छान वाटते आता मला की मेहनतीला कुठंतरी म्हणजे असं सक्सेस झाली मेहनत, कारण एक वर्ष मी जीवापाड मेहनत केलेली आहे. व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, रात्रीचं 12-1 वाजेपर्यंत काम करावं लागतं. खरंच व्हिडिओ बनवताना खूप मेहनत घ्यावी लागते. हो, खरंच खूप thanks. सगळं तुमच्या सपोर्टमुळेच झालंय तसं पाहिलं तर. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी हे करू शकले आणि अशीच तुमच्या मोटिवेशनची गरज आहे मला. 2 मिनिटं लाईव्ह राहील मी, त्याच्यानंतर परवा लाईव्ह येईल 2-3 दिवसानंतर आणि मग आपण सगळे असताना शेअर करूया, कारण आज लास्ट दिवस आहे गणपतीच्या. बहुतेक लोक गणपती पाहायला गेलेले आहेत आणि खूप धोधो पाऊस चालू आहे तसं पाहिलं तर बाहेर.
कॉंग्रॅच्युलेशन बेटा, खरंच खूप खूप thanks. So मी आता लाईव्ह बंद करते. आपण ही न्यूज पेंडिंग ठेवूया आणि मी 2 दिवसानंतर लाईव्ह येईल, त्यावेळेस मी सांगेन. तर गुड नाईट.